एसटी तिकीट भाडे विरोधात राज्यभरात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन केले जात असून आज जळगावमध्ये दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता तिकीट दरवाढीविरोधात शिवसेना ठाकरे सेनेतर्फे यावेळी आंदोलन करण्यात आले. मध्यवर्ती बसस्थानकात शिवसैनिकांनी चक्काजाम आंदोलन केले असून तिकीट दरवाढ मागे घेण्याची मागणी करत शिवसैनिकांनी एसटी बससमोर बसून बस अडवल्या. दरम्यान 20 ते 25 शिवसैनिकांनी बस ओढून धरल्याने एसटी बसस्थानकात व बाहेर बसच्या लांबच लांब रांगा या प्रसंगी लागल्या होत्या. एसटीने 15% भाडेवाढ केली असून ही भाडेवाढ मागे घेण्यात यावी अशी मागणी शिवसैनिकांतर्फे या प्रसंगी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गुलाबराव वाघ, महानगर अध्यक्ष शरद तायडे, उपाध्यक्ष प्रशांत सुरडकर, महिला महानगराध्यक्षा गायत्री सोनवणे, महिला महानगराध्यक्षा मनीषा पाटील, उपाध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
या सरकारला स्थापन करायला 2 महिने होत नाही तोपर्यंत या सरकारने आपला अंग दाखवायला सुरुवात केली आणि काल परवा जी गरीब लोकांची रक्तवाहिनी आहे, गरीब लोकांना खेड्यापर्यंत, शहरापासून तर खेड्यापर्यंत घेऊन जाणारी रक्तवाहिनी आहे एसटी, आणि त्या एसटीचे भाडेवाढ या सरकारने केलेले आहे. एकीकडे तुम्ही खैराती वाटतात आणि गोरगरीब लोकांचं जे वाहन आहे, गोरगरीब लोक ज्याच्या रक्तवाहिनी एसटीने प्रवास करतात त्या एसटीचे भाडेवाढ या सरकारने केलेले आहे. आणि म्हणून हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. या प्रवाशांच्या ला वेठीस धरण्याऐवजी या प्रवाशांच्या कोणतीही सोयी सुविधा देत नाही, एसटीला चांगली करत नाही आणि भाडेवाढ या सरकारने केली. एक फुल दोन हाफ या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसलेत, पण कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी या एसटीमध्ये सुविधा नसताना 15% भाडेवाढ केली. आणि आमची मागणी आहे ही भाडेवाढ त्वरित या सरकारने मागे घेतली पाहिजे. जर मागे घेतली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारलं जाईल असं या ठिकाणी मी या ठिकाणी इशारा देतो आहे. माझं नाव गुलाबराव वाघ, शिवसेना सहसंपर्क प्रमुख, जळगाव जिल्हा.